नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आता थंडी खूप पडली आहे आणि त्यामध्ये चपाती आहे ह्या दिवसभर कशा नरम राहतील त्या आज आपण बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा तुम्ही कशी चपाती एकदम नरम आहे ही. तर चला मी आता सुरुवातीला पीठ आहे ते मी चाळून घेते. हे पीठ आहे हे तुम्ही एकदाच डब्यामध्ये चाळून ठेवला तरी चालेल आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया आणि साध्या पाण्याने हे पीठ आहे हे मळून घेऊया. आणि हे पीठ मळताना हे पीठ आहे हे जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही मळायचं नाही, मीडियम पीठ मळून घ्यायचं, म्हणजे चपात्या आहेत ह्या चांगल्या नरम राहतात. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीमध्ये हे पीठ मी मळून घेतलं आहे आणि मी दहा मिनटं ठेवलेलं आहे. आणि दहा मिनटानंतर इथे मी परत हे पीठ आहे हे दोन ते तीन मिनिट परत मी मळून घेतलं आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये पीठ मळल्याने चपात्या आहेत ना एकदम चांगल्या संध्याकाळपर्यंत नरम राहतात. तर आता आपण चपात्या करून घेऊया. तर मी हाताला तेल लावलेलं आहे आणि आता मी गोळा घेते. तुम्हाला जाड चपाती पाहिजे असेल किंवा पातळ प चपाती पाहिजे असेल तशी तुम्ही इथे चपातीचा गोळा घ्या. आणि आता मी पातळ करून त्यामध्ये थोडंसं तेल लावते आणि थोडं सुकं पीठ घालते आणि मी इथे हा गोळा आहे हा मी बंद करून घेते. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि ह्या गोळ्याला आपण सुकं पीठ लावूया आणि चपाती लाटून घेऊया. तर इथे बघा व्यवस्थित अशी चपाती गोल लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जशी येईल तशी तुम्ही चपाती लाटून घ्या किंवा तुम्हाला जाड पातळ पाहिजे असेल तशी तुम्ही चपाती लाटा. तर इथे मी आता हे बघा अशी गोल अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण ही चपाती आहे ही शेकवून घेऊया. तर मी तवा चांगला तापून घेतला आहे आणि गॅस आहे हा मी आता मीडियमवरती ठेवलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता चपाती कशी फुगते ती. ही बघा बाजूने वरून तेल लावायचं किंवा तुम्हाला तूप लावायचं असेल ते तुम्ही तूपही लावू शकता. तर इथे बघा किती चपाती चांगली अशी फुललेली आहे. ह्या चपात्या अशा पद्धतीमध्ये केल्या तर ह्या चांगल्या फुलल्या जातात. अजून एक चपाती मी तुम्हाला दाखवते करून. ही बघा किती पटापट चपात्या आहेत ह्या फुलल्या जातात आणि ह्या चपात्या आणि ह्या चपात्या संध्याकाळपर्यंत चांगल्या नरम राहतात. हे बघा किती पटापट चपात्या अशा फुलल्या जात आहेत बघा. तर आता चपात्या करून झाल्या आहेत आणि इथे बघा किती चपाती अशी नरम अशी आहे ही. ही बघा किती छान अशी नरम आहे.
किती छान झालेले आहेत आणि ह्या चपात्या भाजीबरोबर खायला खूप टेस्टी लागतात. तर इथे माझ्याकडं हे चपातीचा डब्बा आहे, तर यामध्ये मी ह्या चपात्या ठेवते. तर या चपात्या चांगल्या नरम राहतात. हे बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.